मोठं बक्षीस अं, शाईन गाडी. आम्हाला आमच्या सेमी जेव्हा गाडी दोन कॉकटेलची आणि बकासूरची पडली तर थोडं आम्हाला म्हणजे साठ टक्के गॅरंटी. शेवटी आता बकासूर नावातला बैल आहे, पण आम्हाला त्याच्यात समाधान आहे, आमची गाडी दोन नंबरला उतरली.
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. सेमी कधी मध्ये पाहिली आपली गाडी?
एक एक नंबर सेमीमध्ये तीन नंबर तासावर पडली.
मित्रांनो एक नंबर सेमी आणि तीन नंबर तासावर गाडी पाहिली. आणि गाडी कुठली आहे हो?
अं, नेवास तालुका, मंगळापूर गाव आहे ना, अहमदनगर जिल्हा.
किती लांब आलाय, म्हणजे किती किलोमीटर अंतर आहे?
दोनशे पंधरा किलोमीटर आहे वरचा, हो.
काय झालं सेमीत?
सेमीला बकासूरची आणि कॉकटेलच्या गाडीमध्ये आमची गाडी दोन नंबर उतरली, बकासूर एक नंबर उतरलाय.
मित्रांनो बघा, बकासूरला म्हणजे बकासूरला बकासूरच्या मागे जरी उतरली तरी त्या बैलाचं नाव होत असतं. आणि लांब आली ती मित्रांनो, कसं होतं नंदी आहे आणि हा नंदी खूप चांगला पळाला आणि त्यासाठी आपण मुलाखत घ्यायला आलोय. अं, दादा, अं, तिकडे कशी पळते गाडी काय?
आमची तिकडे एक नंबर पळते आमच्या भागात, एक नंबर मध्ये पळते.
एक नंबर. तुमच्या भागात अं, कसं असतं अड्डे काय?
हा, तुमच्यासारखं समजा ते सात गाड्या पळतात, तीन फेरे.
हा हा तुमच्यात पण तीन फेरे पळतात का?
हो, तीन फेरेच पळते आमच्याकडे पण.
तीन फेरे.
हो,
मग तीन फेऱ्यात अं, एक नंबरच करा करते का?
एक नंबर समजा कधी चार नंबर तीन नंबर असं उतरते, कधी समजा फायनल असतीच गाडी कंटिन्यू.
म्हणजे तिकडच्या भागात मित्रांनो कंटिन्यू गोलात असणारी गाडी आहे. नाव काय हो?
माझं नाव सतीश नरवडे.
बर. अं, बैल पहिल्यांदा तिकडे आणलाय का ह्याच्या आधी आणला?
नाही नाही, महान भारत केसरीला बकासूर बरोबर गाडी एकदम काटाकीर लढत झाली फायनलला आणि पब्लिकवर पळून डाव्या कांदी
म्हणजे महा महान भारत केसरीला पण बकासूरच्या सेमीत पळाली
बकासूरच्या गट म्हणजे फायनलला पळली, फायनलला डाय पब्लिकवर.
फायनलला.
हा,
म्हणजे महान भारत केसरीला सात नंबर झालता ह्या गाडीचा हा या.
सात नंबर गाडला.
बरं, आता तुम्हाला इकडे यायचं म्हणजे आधीच तुम्हाला ठरवलेलं का तुम्ही?
हो, अगोदरच पायरा फिट करावं लागत होते.
हो का?
हो, आम्हाला संभाजीनगरचा बैल होता.
कुठला होता पायरा तुम्हाला? कुठला बैल?
ओम्या,
ओम्या, संभाजीनगरचा ओम्या. आणि ह्याचं नाव काय?
एक नाव हरणे.
हार्ण्या. मित्रांनो बघा, लांबून आलीत. आणि तुमच्याकडे बक्षीस कशी असते?
आमच्या इकडं समजा मोटरसायकल असती एक्कावन्न हजारापासून, समजा रक्कमीच्या स्वरूपात एक्कावन्न हजार रुपये पहिलं बक्षीस असतंय, शेवटचं पंधरा हजार पर्यंत असतंय. आणि गटपासला सायकल असते आमच्याकडं.
गेट पासला सायकल मित्रांनो. आणि अं, इकडे इकडं म्हणजे सगळ्यात तिकडं मोठं बक्षीस कुठलं?
अं, सगळ्यात मोठं बक्षीस अं, शाईन गाडी.
चेन गाडी.
हो
बरं, आता इकडे पाच लाख रुपये बक्षीस आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो, आता आम्हाला आमच्या सेमी जेव्हा गाडी दोन कॉकटेलची आणि बकासूरची पडली तर थोडं आम्हाला म्हणजे साठ टक्के गॅरंटी नव्हतीच आमची दोन नंबरला उतर म्हणून, पण आता आमच्या अपेक्षेच्या म- वरती आमचं काम झालं. आमचा बैल भरपूर पळालाय. शेवटी आता बकासूर नावातला बैल आहे, पण आम्हाला त्याच्यात समाधान आहे, आमची गाडी दोन नंबरला उतरली तरी पण.
काय हो, किती खर्च आला इथपर्यंत यायला?
खर्चाचं काय नसतं हो शेठ, हे फक्त नाद आहे. आणि आमचे जे बैलाचे मालक आहेत त्यांना फक्त गाडी फक्त गुलालाच अशी मोठ्या पानाशी, फक्त पैसा काही नाही, पैसा किती येतो पण किती जातो.
बरं, मालकाचं नाव काय?
अं, शरद शिंदे आणि रामा भाऊ शिंदे, दोघ जण भाऊ आहेत, दोघा जणात बैल हा. हो.
बरं, आता त्यांचा नंबर सांगता का जरा व्हिडिओच्या माध्यमातून?
नंबर माझा एक्क्याण्णव एकोणीस एक्केचाळीस सत्याऐंशी नव्वद.
तुमचा सांगा, तुमचा डायरेक्ट. एक्क्याण्णव
एकोणीस एक्केचाळीस सत्याऐंशी नव्वद.
म्हणजे मालक ऑब्जेक्शन घ्या आलं, मालक पण आलं तुम्ही.
आलेले दोन्ही मालक आलेले.
बरं, काय आता सेमी म्हणजे अं, दोन नंबरला उतारली, पण तुम्हाला तरी पण अभि- म्हणजे बरं वाटतंय ना?
हा, आमची थोडी शंका आहे त्याबद्दल आम्ही समजा गेलो, आमची आमची शंका शंकाची समजा सरस नाही,
म्हणजे शंकाचं निरसन करायसाठी गेलाय. तर मित्रांनो बघू शकता बैल अं, कसा आहे आणि अत्यंत मार्क आहे.
तसा मारत नाही सेट तो.
हा
आणि आज समजा त्याला आता तापून आलेला आहे, पळून आलेला आहे, त्याच्यामुळे तो समजा यशनीला यशनीला हात लावून देत नाही तो. गळ्यात घातल्यानंतर मी स्वतः सुट्टी पहिल्यापासून तर आतापर्यंत सुट्टी मीच करतोय. दुसऱ्या कोण बैल थोडा वर जाणार किंवा समजा असा कमी जास्त होणार तर मालकाचा आपला जास्त विश्वास आहे आणि आपण बी त्या विश्वासाला पुरे उतरतोय, त्यामुळं आपण मी सुट्टी माझ्या हातानेच करतोय मी कंपल्सरी.
बरं मित्रांनो, म्हणजे आता अं, खाली सुट्टीला कसा आहे बैल? खाली खाली
एकदम शांत आहे, थोडा चळतोय पण एकदा स्टँड झाल्यानंतर मग विशेष नाही.
तिकडचं कुठलं नाम आहे की ते अड्डा त्यानं केला बा, सगळ्यात जास्त बक्षीस जिंकली कुठली कुठली?
आमचं तिथलं नेवासा देवगड म्हणून आमची ते संस्थान आहे, तिथलं एक हॉटेलच्या मालकाचा वाढदिवसानिमित्त मैदान भरलं होतं. गाडी आमची बैल पब्लिकला डाव्या खांदी पळून चार नंबर मध्ये राहिली होती गाडी. हो.
शेजा खांदा कुठला मेन?
याचा खांदा उजवा खांदा पब्लिक, किती पब्लिक असली तरी बैल अजिबात डगत नाही. आमचं जर समजा आमचा बैल जर डावीचा बैल पब्लिकला आला तर आम्ही हा बैल ब- खांदा बदलून अं, डाव्या खांदे पब्लिकवर पळवतो.
म्हणजे हा बैल पब्लिकलाच पळतोय.
हो, पब्लिकलाच पळतो.
बरं, ठीक आहे.
आणि बिनजोडचा एक नंबरचा बैल आहे. आम्ही बिनजोड पहिल्यांदा बैल बिनजोडचं की भरपूर शर्यती केल्या, लाखापर्यंत, लाखा दीड लाखापर्यंत शर्यती केल्या आम्ही. बिनजोड बिनजोडला सगळ्या शर्यती त्यांनी खा केलेले आहेत.
शेटची किती बैल आहेत एकूण?
शेटचे सध्या घरी एक बैल आहे चेंडू नावाचा, त्या नावानेच आमची गाडी पळती, चेंडू ग्रुप मंगळापूर.
बर, म्हणजे तिकडं बैलाच्या नावानं गाडी पळते.
हा, बैलाच्या नावानं.
मित्रांनो बघू शकता अं, दोनशे अडीचशे अडीचशे किती किलोमीटर वरून आला तुम्ही?
अं, दोनशे पंधरा किलोमीटर बसते.
म्हणजे दोनशे पंधरा मिनिट किलोमीटर यायचं जायचं. रात्री किती वाजता आलता?
रात्री आम्ही ही गाडी प- लवकर निघली होती बैलाची आणि आम्ही शिफ्ट घेऊन आलो मालकाची. शिफ्टमध्ये आम्ही समजा तीन वाजता इथे उतरलो रात्री.
मित्रांनो बघू शकता गाडी चांगली पाहिली म्हणून आपण मुलाखत घेतली. धन्यवाद.